मित्रांनो बघा, भर पावसात आलो ना आम्ही चिंबोऱ्यांना. घास बांधाचा काम चालू आहे आपला. मोबक मोबक कसला कडक पीस. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खारे चिंबोऱ्यांना. बरेच दिवसांशी, म्हणजे दिवसांशी बोललं तर तीन महिन्यांशी चिंबोऱ्यांना आलो, ते पण खारे. बाकी आपण गोरे चिंबोऱ्यांना तर जावाचो, पण आज पहिल्यांदा आलो इथे खारे चिंबोऱ्यांना. आपल्यासोबत आहे ऋषी आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये असते. तर चला आता पगोल्या वेगोल्या बांधाच्या मस्त पगोल्यांसाठी आणलेलं आहे ते कोंबडीचं पाय आणि डोचकी. तर चला आता सुरुवात करूया पगोल्या बांधायला. मग एकदा जोर आला ना म्हणजे भरती, तरी आपण पगोल्या टाकायला सुरुवात करू. चला तर मित्रांनो बघा, भरती आलेली आहे, म्हणजे जोर आलेला आहे. आता आपल्याला टाकायला लागतील पगोल्या आणि पावसाचा पाणी पण मिक्स आहे थोडा. तर मित्रांनो आपण घास आणलेले आहेत ते बघा, कोंबडीचं पाय आणि डोचक्या लाल भडक. तर पाय आहेत ना, हे पाय ठेसून घेऊ आपण, कारण का माहिती आहे याचा वास गेला पाहिजे. दगड आहे. तर मित्रांनो बघा, भर पावसात आलो ना आम्ही चिंबोऱ्यांना. घास बांधाचा काम चालू आहे आपला.
पाऊस पण जाम आलाय बघा, भर पावसान भिजून घास घालतो. काम पच्चीस झाला पाहिजे आज, भर पावसान आलून. तर चला अशाच बांधून घेऊया, मग टाकायला सुरुवात. चला पाऊस पण आलाय, पगोल्या टाकून घेते. भरती पण आली, त्याच्यात पाऊस पडतोय. या अशाच सगळ्या टाकून घेतोय. पाणी पण पडतोय आणि तसं भरती पण चालू आहे. तर मित्रांनो आपल्या झाल्या पगोल्या टाकून, आता दहा पंधरा मिनिटं करायचा थोडा आराम, मग पगोल्या उपटायला जाऊ. बघा फक्त चिंबोरी भेटतान काय नाही त्याच्यात. जेव्हाची भेटली तरी बस, कारण आज आपला हा पहिलाच दिवस. दोन तीन महिन्यांशी तीन महिन्यांशी जवळजवळ आलो ना आपण चिंबोऱ्यांना. भरती पण बघा आता जास्तच येत चालली. पंधरा मिनिटानंतर काम पच्चीस होतंय का नाही ते फक्त बघा. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. तर चला मित्रांनो आता सुरुवात करूया पगोल्या उपटाला. पहिलीच पगोली, पहिलीच खाली, पहिलीच खाली. घे. तो बघ, तो बघ कसला कडक कडक. तो बघ आला.
चिंबोरा बघ, बघ कसला कडक पीस, कडक कडक. यो बघ आला चिंबोरा, यो बघ आला बघा चिंबोरा. इकडं ऋषी पाला कुठं आहे चिंबोऱ्यांना टाकायला? का ऋषी टाकताना पाला?
पाला नाही टाकला तर त्या एकमेकांचं शिंगर मोडतील भांडणं करताना आतमध्ये, म्हणून त्या पाला टाकायचा.
हा ओके, बघा पाला का टाकायचा तर ते आम्ही भांडलेले नाही चिंबोरी, तर एकमेकांचं शिंगर तोडू शकतात, त्याच्यामुळं पाला टाकायला लागतंय. आतमध्ये नाही चिंबोरी. तर मित्रांनो पाऊस पण लागलाय आणि पगोल्या उकटताना जास्त दाखवता नाही येणार, जितके काय आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न असेल तो दाखवू आपण. पण बघा चिंबोऱ्यांचं काम आम्हाला पच्चीस तर करायचं आहे. पहिलेच उकटणीन किती गवली आपल्याला?
चार.
चार गवलीन, चार. चला अजून करायच्या बाकी आहेत, पाऊस पण आलाय. तर चला व्हिडिओ इथं स्टॉप करते, नंतर जितकी दाखवता येईल तितके दाखवू व्हिडिओ. चला दुसरीच उकटणी आहे, पगोल्या काराला सुरुवात. बस झाले, पहिली उकटणी केली त्यांच्या आरक भेटली, आता दुसरी उकटणी भेटत चालली, दोनच भेटली, बघू भेटली तर भेटली. टोटल आपल्या दहा पगोल्या होत्या. दुसरेच उकटणी सुरुवात ही बघ नाही आली, काराला सुरुवात. तर मित्रांनो घास सोरून घेत आहे आणि हे घास आहेत ना, हे पाण्यात फेकायचं नाही का, तर याच्यावर चिंबोरा खावासाठी येते, मग ते दुसऱ्यांना भेटू शकत नाही, म्हणून तर हे वरतीच टाकायचं. बहुतेक जण असतात ती पाण्यात फेकून देतात, मग काय असतंय दुसरा कोण पगोल्यांना येते त्यांना चिंबोरी भेटत नाही. ही वरती ठेवली ना कोल्ह खाऊ शकतात किंवा पक्षी कुठलं खाऊ शकतात, कावला बोला, अशा सोरून घेते सगळे. पाणी बघा मित्रांनो, भरती मोठी आहे आणि आम्ही दोनच उकवण्या केल्या. इतके पाण्याशी चालून हे बघा, चला इतके पाण्याशी चाललो आता घरा. हे बघा रस्ता पण आता सगळा बघा पूर्ण पॅक झालाय, पाणी इतकं आहे. भरलो असतो आता. ऋषी कसा वाटते
बेकार.
पाणी कसं आहे?
पाणी हे दंभर
तर भरती मोठी होती, पण आम्ही दोनच उकडण्या केला का तर घरी जायचं आहे, थोडा काम आहे, म्हणजे मुलाला शाळेत न्यायचं आहे, त्याच्यामुळे लवकर चाललो. पाणी बघा ऋषी, फुल पाणी आहे फुल.
आणि फुल.
यो बघ. आणि आम्हाला पोचायचं आहे तर बघा तिकडच्या साईडला पाणी किती दंब आहे. चिंबोरी भेटली जावापुरती, चिंबोरी जावापुरती झाली. आता चालू घरी. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ आपली? मजा आली ना बघून? पाणी बघा, पाणी का दाखवतंय तर इतके पाण्यान हाव बिंदासपणे, तर भीती ना आपल्याला कसली वाटत, कारण आपण त्यानंच दिवस काढलेला आहे. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.